हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा akkalkotमधला दुसरा दिवस आणि आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासासाठी. तर तुम्हाला एकदा रूम दाखवते कसा आहे तो. तर इथून असं एंट्री केल्यानंतर आमचा हा रूम आहे आणि हा AC room आहे. तर बघू शकता इथे टीव्हीची सोय आहे, बाथरूम, टॉयलेट, कमोड आहे बरं का, इंग्लिश टॉयलेट आहे आणि बेड वगैरे, एक कबर्ड पण मिळालं तुम्हाला इथं आणि आरसा, टेबल, खुर्ची वगैरे सगळं काय आहे. प्लस एक इथं बाल्कनी पण आहे, त्याच्यामुळं छान आहे, मस्त रूम आहे. आणि याला रेंट आहे 2100 रुपये रेंट आहे पर डे. AC room आहे, आम्हाला नॉन AC भेटला नाही. तर छान आहे, म्हणजे दोघं तिघं जण तरी तुम्ही असाल तरी ॲडजस्ट होऊ शकतं. आता आम्ही थोडंसं ॲडजस्ट केलं, तिघं जण असल्यामुळं आम्ही हा एक फोम घेतलेला, त्याच्यामुळं आमचं ॲडजस्ट झालं. चला आता निघतोय पुढच्या प्रवासासाठी, कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, हे आहे यात्री भवन जिथं आम्ही राहिलो होतो. इथं AC non AC room मिळतात आणि इकडच्या साईडला लहान मुलांच्यासाठी गार्डन आहे. इथं सिटिंगसाठी पण जागा आहे. आणि हे बघा, छान आहे वातावरण, अगदी मस्त आहे. फक्त वेळ काढून यायला पाहिजे बघायला, वेळ तुमच्याकडे पाहिजे. इथं फिरण्यासारखं बरंच काय काय आहे, जी तुम्हाला आध्यात्मिक माहिती बरंच काय काय मिळून जाईल इथं. हे बघा, आता हे श्री शमी विघ्नेश गणेश स्थान महात्म्य सांगितलंय. तर हे मंदिर आहे शमी विघ्नेशचं, आता आपण ते बघूयात. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी. मंदिरात आलात तुम्ही की इथं सगळं अष्टविनायकांचं सगळं दिलेलं आहे माहिती बघा. हे मंदिर म्हणजे गणपती कितवा आहे, कुठे आहे, काय सगळं त्याचं महात्म्य दिलेलं आहे. सगळे अष्टविनायकचे मंदिर आहे तिथं.
गणपती मंदिराच्याच बाजूला बघा शिवस्मारक दिलेलं आहे. अगदी मस्त असं आहे. रात्रीच्या वेळेस खूप छान वाटतं बरं का इथं. आणि इथं फाउंटन आहे, मस्त बसायला जागा भरपूर आहे छान अशी. हे घालते तोपर्यंत शूज, शरूला शूज, तोपर्यंत मी तुम्हाला बाकीचा एरिया जो काय असेल ते दाखवते. इथे एक तोफ ठेवली आहे. शिवचरित्र वास्तुचित्र धातुचित्र शिल्प प्रदर्शन पण आहे, पण आत्ता ते ओपन नाही, काल होतं. आणि इथे अशी तोफ आहे आणि आपला मावळा आहे. चांगलं आहे, फिरेल तेवढं कमी आहे, वेळ फक्त काढून यायला पाहिजे. मस्त आहे अगदी. आता हे अन्नछत्र आहे ना, तिथं हे महाराजांचा असा मस्त पुतळा आहे आणि आपल्या आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा पण आहे. धान्य कोठार प्रशासन हे सगळे विभाग आहेत इथे. हे अन्नछत्रातलं आहे सगळं. अन्नछत्रामध्ये असं सगळं आहे छान. आणि महाराजांची पूर्ण प्रतिमा आहे इथं.
akkalkotमधलं दर्शन पूर्ण झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की आज आम्हाला गाणगापूरला जायचं आहे. तर आम्ही सकाळीच त्याच्यासाठी पटापट सगळं आवरून घेतलं आणि अन्नछत्राची वाट बघूपर्यंत आम्हाला खूप वेळ झाला असता, म्हणून आम्ही सकाळीच आपलं डोसा, इडली असं सगळा नाश्ता भरपेट करून घेतला, कारण पुढं किती वेळ लागेल आणि कधी भेटेल काही माहिती नव्हतं आणि शरूलाही हाल होता कामा नये याची पण आम्हाला काळजी घ्यायची होती. त्याच्यामुळं आम्ही भरपूर असा व्यवस्थित नाश्ता करून घेतला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. इकडं पुढचं गाणगापूरला जर जायचं असेल akkalkotवरून तर अशा टॅक्सी वगैरे म्हणता येईल किंवा ओमनी टाईप अशा गाड्या असतात, ह्या असतात, त्या भेटतात आपल्याला. 200 रुपये पर हेड घेतात आणि त्या पोचवतात. रिटर्नच्या प्रोसेस असते पण ती 300 रुपये रिटर्न आहे. जर सिंगल वे असेल तर नुसतं जाणार असाल तर मग 200 रुपये असतं. तर आम्ही तेच करून गेलो होतो आणि म्हटलं की कसं आम्हाला रिटर्न पण यायचं होतं, कारण आम्हाला सोलापूरमधूनच पुढची गाडी पकडायची होती.
7, 8, 9, 10, 11 ಜನ. ಅವು 11 ಇಲ್ಲ, 5.
ಜನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಡೀರಿ.
ಆರೇಳು ಮಂದಿ ಆಗ್ತಾರೆ. ಅಂದಾಜು ಹೇಳ್ತಾರೆ 6 ಜನ ಹತ್ರ, 7 ಜನ ಹತ್ರ.
ಆರು.
6 ಜನ 500. ಪೆಟ್ರೋಲ್ 6 ಮಂದಿ ಇದ್ರೆ 500 ರೂಪಾಯಿ.
नको. ಬರ್ರಿ. ಏ ಬಾರಿ. ಎಲ್ಲ.
चला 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 चल. बघा, त्यातून पाण्यातून काढलेले नारळ बरं का.
खराब नाही होईल त्याला, बूट.
उचला की त्याला, उचला की.
काय पाण्यात उतरायचं नाही.
मंदिर इकडे आहे का?
तिकडे आहे ना मंदिर.
आजी, मेन मंदिर कुठं आहे? विचारायचं डायरेक्ट.
व्हिडिओ.
काय करतो?
गाणगापूरचं दर्शन घेऊन आम्ही निघालो akkalkotसाठी. akkalkotला आम्ही पोहोचलो 4 वाजता. तिथून पुढे आम्ही सोलापूरमध्ये आलो 5पर्यंत आणि 5 वाजता आम्ही सोलापूरमध्ये पोहोचूनही आम्हाला लवकर काही गाडी भेटली नाही. फायनली आम्हाला 7 वाजता गाडी भेटली. आणि त्यानंतर आम्ही तिथून पुढचा प्रवास केला. आम्हाला घरी पोहोचायला 12 वाजणार होते. तरी शरू बघा किती फ्रेश दिसतोय आणि तो STतही खूप मजा करत होता, मस्ती करत होता. चला, आम्ही आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. मग भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.